सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? म्हणजे आजचा आमचा पॅरिसचा शेवटचा दिवस. आज आम्ही पॅरिसला करणार आहोत bye bye, sayonara, bye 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 करणार आहोत. आणि आम्ही जाणार आहोत स्वित्झर्लंडला आणि स्वित्झर्लंडची गुलाबी थंडी पाहणार, गुलाबी कसली हो, फुल थंडी थंडी पाहणार आहोत. आणि आता सकाळची वेळ आहे आणि काल ऊन होतं, आज फुल गारवा आहे. आणि इथे बघा माय लेकीने कसं छान मॅचिंग केलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, वा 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 वा, किती मस्त छान. यू तो हमने लाख हसी देखे हैं,
तुम सा नहीं देखा. तो चलो स्वित्झर्लंड.
स्वयंब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी. परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
पायी हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
हो पायी हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
रंजिता, काय आणलंयस?
तेलपोळी, तेलपोळी.
अच्छा, सगळ्यांसाठी?
सगळ्यांसाठी.
वा, चुलीवरची तेलपोळी.
चुलीवरची आहे ती पण.
कशी आहे, कशी आहे मंडळी? आवडली ना?
आणि ती पण चुलीवरची बनवलेली आहे.
खूप खाऊ आणलाय रंजिताने, एक बॅग भरून खाऊ आणलाय.
फ्लाय विथ रंजिता म्हणजे खाण्यापिण्याची उत्तम सोय.
तर मंडळी, कल्याणीच्या आईने बनवलेल्या तेलपोळ्या आता सगळ्यांनी खाल्ल्या आणि सगळ्यांना आवडल्या सुद्धा.
तेलपोळ्या बनवल्या होत्या.
आणि आता आहे आमचा lunch break.
Lunch break.
On the way Indian restaurant नाही आहे म्हणून आम्ही पॅक लंच देणार आहोत आज इन रूट स्वित्झर्लंड. आणि छान वाटते, दोन्ही साईडला हिरवळ मस्त.
खूप हिरवळ आहे, काय सुंदर दिसतंय ना.
तर हे आहे पॅक लंच. नॉनव्हेज खराब होईल म्हणून व्हेज असते पॅक लंच. ताई, आज तुम्ही खुश असाल ना?
हो, खूप खुश.
शाकाहारी जेवण, तुम्ही शाकाहारीच आहात.
शाकाहारी जेवण खूप मस्त आणि छान.
छान ना?
Unapologetic and wild. Oh, she's loud in bed or not. Always crazy about guys.
모두 그녀를 몰라.
कल हम लोग स्नो देखने जाएंगे हम लोग.
कल स्नो देखने जाएंगे, मजे करेंगे.
हम्म हम्म.
काकींचं पण स्वप्न पूर्ण करणार आहेत ना.
हो हो.
काकी कसे बघतायत बघा.
तिला वर डोंगरावर चढून जायचं आहे वरती.
या बघा कोण आहे.
<laughs>
काकींना वाटलं मी कोणाशी तरी बोलते. हा नाही हो, आपला व्हिडिओ चालू आहे, त्याच्यात आम्ही सांगतोय की स्वप्न पूर्ण करतोय ना आपण आपले एक एक
हो.
हो हो, मग काय, मस्त सगळे एक एक पूर्ण होत आहेत.
देशाचे. मग
हम्म हम्म.
मस्त एक एक पूर्ण होत आहेत ना, मज्जा येते ना.
आणि मज्जा येते खूप.
फक्त
आणि एक असे सगळ्यांची छान बॉन्डिंग पण झाली आता,
मस्त थंडी आहे. मस्त झालंय ग्रुपमध्ये
हो हो.
हा ना. असं वाटतं की सगळे एकत्रच आहेत, एकाच फॅमिली मधून आहेत.
बॉन्डिंग पण छान. Yes yes yes.
इतकी छान बॉन्डिंग झाली, मज्जा येते.
हम्म हम्म.
हे आमचे नेहमीचे मेंबर आणि हे नवीन मेंबर प्रभाकर काका, कसं वाटतंय?
एकदम छान, मस्त.
मस्त वाटतंय, मज्जा आली ना? आणि उद्या आपण जाणार वरती बर्फात, अजून मज्जा करायला.
अजून मजा करायला, अजून मजा करायला.
या पानांचा रंग थंडीमध्ये मस्त पिवळा होतो, लाल होतो, खूप सुंदर दिसतात ती पानं. या झाडाचं नाव मला आठवत नाही, तुम्हाला आठवत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता ड्रायव्हरचा 20 मिनिटाचा ब्रेक संपत आलेला आहे. आणि इथे ना ड्रायव्हरला कंपल्सरी आहे की 2 तासानंतर त्याने 20 मिनिटाचा ब्रेक हा घ्यायचाच घ्यायचा, असं आहे त्यांचं. म्हणजे मध्ये आम्ही 1-2 वॉशरूमचे ब्रेक घेतले तरी त्यांचा जो एक तो स्लॉटचा 20 मिनिटाचा ब्रेक असतो तो त्यांनी कंपल्सरी घ्यायचा असतो, असं आहे.
ते कामच करत राहते. आणि आता ते किती
हा, काय गप्पा चालू आहेत?
स्वप्नीलच सांगते असा की स्वप्नील सारखा मुलगा सगळ्यांना द्यावा.
नाही नाही, खरं स्वप्नील खूप काळजी घेतो.
एवढा आईची म्हणजे हे करतात,
हा Swapnil, good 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 good.
खरंच म्हणजे घेण्यासारखं आहे त्याच्याकडून.
खूप काळजी. त्याने येताना पण मला किती प्रश्न केले होते, मी टेन्शन मध्ये होती.
आणि तो वैतागत नाही, काय नाही.
स्वप्नील मला एवढे प्रश्न करतोय, रोहनला सांगितलं अरे ह्यांना आवडेल ना एवढे प्रश्न करताय.
नाही नाही नाही,
नाही पण म्हणजे ऋतिका
सगळं विचारून घ्यायची सवय त्याला भरपूर आहे.
नाही नाही नाही.
सगळं करायचं, चौकशी करून.
नाही नाही हा, पण तुम्हाला माहितीये जे जास्त चौकशी करतायत ना ते प्रॉपर असतात.
आणि एक हेल्प पण करतो तो सगळ्यांना.
हा, आणि तो हेल्प पण करतो, सगळ्यांना हेल्प करतो.
हा, ते सगळं परफेक्ट पाहिजे असतं त्याला.
मी पहिल्या ट्रिपला आले तेव्हाच सांगितलेलं ना तुम्ही, तो खूप पुढे जाणार.
अरे वा, समर्थ कृपा, जय सद्गुरू.
होणार होणार होणार, सगळ्यांना तसंच प्रगती अशीच वारंवार पुढे पुढे जाऊ दे तुमची अशीच, आम्हाला यायला भेटू दे.
हो, स्वप्नील आईच्या सोबत आलेला आहे त्याच्या, आणि स्वप्नील राहतो US ला,
New Jersey.
New Jersey. आम्ही आलो की आम्ही येऊ हा तुझ्या घरी.
हो, मग त्याने रोहन दादा सांगून टाकला, दिवसला एक पिकनिक काढा म्हणून, टूर काढा, त्याच्याकडे जायचं, त्याच्याकडे जायचं.
नक्की नक्की, डन डन. मग एक रात्र ह्याच्याकडे जेवायला सगळ्यांनी. हा हा, आणि नाही बनवणार पण सगळे, नुसते जेवायला नाही येणार, तिकडेच बनवायचं आपण सगळ्यांनी मिळून आणि जेवायचं.
हो नक्की. नाही नाही, सगळं आहे. तो मस्त बनवतो नॉनव्हेज.
हा हा, अरे वा मस्त.
लेना होगा जन्म हमें कई कई बार, हाँ इतना मधुर इतना मधुर तेरा मेरा प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार.
या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊळ, समुद्राची देवी तू समुद्रातून आली, भक्तजनांचा उद्धार कराय देवी निघाली.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट्ट ढळली, जशी मावळाच्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
आणि आम्ही आता स्वित्झर्लंडमध्ये एंटर झालेलो आहे, झुरिकला चालू आहे. आणि इथे बघा गारा पडले, हे बघा रस्त्यावर पण
हे बघा रस्त्याने पण पडल्यात गारा.
बहुतेक स्नोफॉल होऊन गेलाय बघा पूर्ण रस्त्यावर बघा.
हो, आपल्याला स्नोफॉल पाहायला मिळणार आहे. हे बघा गारा, रस्त्याने गारा पडल्यात.
हे बघा आता असं वाटतंय की आलोय युरोपमध्ये.
हो, आता गारगार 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 वारा येईल.
हे बघा आता कसं वाटतंय,
गारगार वाटतंय, गारगार वाटतंय, गारगार वाटतंय, गारगार वाटतंय,
आता कसं वाटतंय?
गारा गारा वाटतंय. आणि बघा जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, थंडी वाढलेली आहे, गारा पण पडतात मध्ये मध्ये, काय काय पडते. आणि आता वाटतंय आम्ही आलो युरोपला. रंजिता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय, खूप मस्त वाटतंय.
मस्त, हे बघा, मस्त पाऊस पडतोय आणि भारी वाटते आता स्वित्झर्लंडला येऊन.
रात्रीच्या जेवणासाठी हॉटेलमध्ये आलेलो आहोत. बाप्पाचं दर्शन झालंय, देवीचं आणि बाप्पाचं. आणि हे आहे आपलं आजचं रेस्टॉरंट. आणि आजचा मेनू काय आहे तो पाहूया. आजचा मेनू शुगर सॉल्ट तर ठेवलेलंच आहे. इथे आहे सॅलेड, कर्ड, राईस, दाल, आणि इथे आहे मिक्स व्हेज, मटर पनीर आणि इथे फिश मलबार बघा फिश आहे, चिकन आहे, दोन प्रकारचे चिकन आहे, तीन प्रकारचं नॉनव्हेज आहे. टाळ्या, चलो स्टार्ट हो जाओ. आणि इथे आहे सुजी हलवा. काय भारी सुगंध सुटलेला आहे. आणि ते गरम गरम बटर रोटी देखील सर्व करत आहे. आणि ते आज गव्हाची चपाती मिळालेली आहे. आज सगळे खुश आहेत, हे बघून बरं वाटलं. आपण प्रयत्न हाच करत असतो की आपल्याकडनं जेवढा बेस्ट आपण सर्व करू शकू. आणि आज आपण पॅक लंच दिला कारण की आपल्याकडे काही ऑप्शन नव्हता त्याच्यामुळे, नाहीतर आपलं फूड हे बेस्टच आपण सर्व करत असतो. चला सगळे खुश तर आपण पण खुश. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
स्वित्झर्लंडमध्ये आपलं स्वागत आहे. ही बघा स्वित्झर्लंडची लेडी. वा वा वा,
हो गया है तुझको तो प्यार सजना, लाख कर ले तू इनकार सजना. ते थीम केली मी, रेड टॉप आणि ब्लॅक स्कर्ट.
वा वा, मस्त.
आणि खूप थंडी आहे.
आणि आता आम्ही चाललोय माउंट यॉंगफ्रो, आणि जिथे आपलं शूटिंग झाली होती DDLJ तिथे चाललोय.
DDLJ ते पाहायला.
चला बसमध्ये बसूया.
गुड मॉर्निंग ताई. Good morning.
Good morning. बघा सगळे स्वित्झर्लंडचे झाले आहेत.
बघा कशा छान मस्त कॅप. ही कॅप मला मॅचिंग होईल रेड वाली.
चला बसून घ्या.
चला मस्त मज्जा करणार आहोत भरपूर आज. चला
आज खूप गोष्टी पाहायला मिळणार तुम्हाला स्वित्झर्लंडच्या.
हे बघा, फ्लाय विथ रंजिता बस आहे, छानशी बस आमची. Good morning yo.
Good morning.
Good morning, शुभ सकाळ.
사람들은 모두 그녀를 몰라. And that is fine, she doesn't mind. Get to know her, babe, then you can hate. Her dress is tight, fits just right. She's so fierce with her style.
आपण आहोत इंटरलाकन सिटीमध्ये, फेमस बॉलिवूड डेस्टिनेशन, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेचं शूटिंग. हे इकडे प्राईम एक्झाम्पल आहे. यश चोप्राजींना अम्बॅसिडरशिप मिळालेली, खालती तो बोर्ड आहे, which is a proud feel for any of the Indians, isn't it? Yes. आणि इकडे समोर एक कसिनो आहे. इकडे कुठला तरी इव्हेंट दिसतोय आज, म्हणून हे सगळे तिकडे पाठी जे दिसतंय आर्क वरती, that is क्रुसाल कसिनो. या पार्कमध्ये, या ह्याच्यामध्ये एक सीन सुद्धा शूट झालेला आणि पुढे जाऊन जी स्ट्रीट आहे तिकडे गाण्याचं शूटिंग झालं.
ओके.
सो म्हणून Interlaken is more famous now because of the movie which was shot. आणि एवढा त्यांना टुरिझम वाढलं, त्यासाठी यश चोप्राजींना त्यांनी अम्बॅसिडरशिप कॉन्फरन्स केली.
ओवी, तुला माहिती आहे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेचं शूटिंग इथेच झालं होतं, माहिती आहे तुला? हे बघ, त्या गाण्याचं शूटिंग ना इथे झालं होतं. किती सुंदर आहे बघ, हे बघा किती सुंदर आहे.
Samantha, Samantha, 그녀가 정말 원하는 건 Samantha, Samantha, Just to be loved, love, love, that is all, is all. 사실은 다시 다칠까봐 두려워.
आता आम्ही आहोत स्वित्झर्लंडच्या एका रेल्वे स्टेशनवर. हे बघा, हे एक आहे स्वित्झर्लंडचं रेल्वे स्टेशन आणि ह्याचं नाव आहे लॉटरब्रुनन. आणि आता आम्ही ट्रेननी जाणार आहोत top of Europe, Mount Jungfrau किंवा माउंट युंगफ्रो बोलतात त्याला, जे सायलेंट आहे. तर आता ट्रेन येईल थोड्याच वेळात आणि सगळा ग्रुप लाईनमध्ये उभे राहा.
लाईन करा. सर सर येत्या.
चला बसून घ्या सगळ्यांनी. किती छान वाटतंय सगळेजण, वा वा. पासपोर्ट, तुमचा पासपोर्ट दाखवा. हे बघा, हा आहे पासपोर्ट.
आम्ही आलो स्वित्झर्लंडला.
हा, सगळ्यांना पासपोर्ट दिलेला आहे आणि पासपोर्ट सुवेनियर आहे ते ॲक्च्युली. स्वित्झर्लंडचा पासपोर्ट मिळाला.
पासपोर्ट मिळालाय मला.
मिळाला ना, तुम्ही स्वित्झर्लंडच्या रहिवासी झालात, फायनली सगळे रहिवासी झालात. आता भारतात येणार का नाही परत? हा.
इथं थांबून अर्थ नाही लगेच.
वर्षात कमवू तेवढे एका दिवसात जातील.
बोंबील संपले तर आम्ही निघणार.
सुके बोंबील आणल्यात सरांनी आणि सगळ्यांची फुल सोय झाली त्याच्यामुळे.
कॉक व्हील काय कळलं सगळ्यांना? Cog wheel, it's a single मध्ये कॉक व्हील आहे.
हे बघा, सगळ्या ग्रुपची नाव आहेत.
पहिले आधी लोक उतरू दे सगळ्यांना.
सगळ्या ग्रुपची नावं लिहिलेली आहेत. सगळे कोच रिझर्व आहेत. आरामात चला, आपल्या सीट रिझर्व आहेत. ऑल the best, खूप मजा करा.
हा येतोय ना, येतोय आम्ही सगळ्यात शेवटी. ओवी, ओवीने मला विंडो सीट पकडली. वा वा, मस्त, किती छान.
टाइम बघितला, टाइम एक्झॅक्ट 1 वाजता म्हणून मी म्हणत होतो we have to be on
बस रंजिता, कसं वाटतंय? बस
मस्त.
time.
सपने पुरे होते बस.
आणि फायनली सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे.
사실은 다시 다칠까봐 두려워. 사랑한다고 말하긴 참 어려워. Samantha, Samantha, she's got a sweet, sweet heart after all.
चला आता ट्रेन आम्ही चेंज करतोय. फर्स्ट टनल, आता फर्स्ट स्टेशन आमचं झालंय कम्प्लीट. आता दुसऱ्या स्टेशनला जातोय. दुसऱ्या ट्रेन मधून आम्ही जाणार आता पुढे. चला चला गाईस, चला लवकर.
ही तर टनल मधून जाणार आहे.
She's got a sweet, sweet heart after all.
आणि पूर्ण आमचा ग्रुप आहे. आणि वरती बघा, इथे विंडो पण ओपन आहे. मस्त बाहेरून आपण निघू शकतो बाहेर. आणि
Ooh, eyes, yeah. Hang on, oh honey, there's more. I love you, but I love me more. Oh, that's what she said once. Oh, she's raw as cannon. 어디로 튈지 몰라. 사람들은 그녀 겉모습만 봐. And that's fine, she doesn't mind. Get to know her, babe, then you can oh, can't help it but fall in love.
बघ बाहेर बघ किती बर्फ आहे बघ ओवी, ते बघ. चल रंजिता. आणि बाहेर पूर्ण बर्फच बर्फ आहे. माली सर, आता कसं वाटतंय?
गारगार वाटते.
हा,
एक नंबर स्नो.
आज पैसा वसूल होईल आपल्या ट्रिपचा.
आज वाटलं का स्वित्झर्लंडला आलोय.
हा, उद्या पण वाटेल. <laughs> ओवी, तुला सरप्राईज आहे, ये. चल बाय, सरप्राईज आहे, ये लवकर बाहेर.
चला चला.
स्नो होत पडतोय. ओवी, स्नो
खाली जाऊ ना.
खायचा नाही, टेस्टी आहे.
चलो स्नोफॉल भी मिल गया, नसीब अच्छा है.
बोली ना, नसीब तो अच्छा ही है मेरा, नसीब तो अच्छा ही है.
Fly with Ranjita. मस्त स्नोफॉल होतोय. Hi, hello hello, come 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 in front, come.
Samantha, Samantha, just to be loved, love, love, that is all, is all. 사실은 다시 다칠까봐 두려워. 사랑한다고 말하긴 참 어려워. Samantha, Samantha, she's got a sweet, sweet heart after all. Can't help it but fall in love. Can't help it but fall in love. Can't help it but fall in love. 눈물마저 사랑스러워. 사실은 다시 다칠까봐 두려워. 사랑이라면 다친데도 괜찮아. Samantha, Samantha, she's got a sweet, sweet heart after all. She's got a sweet, sweet heart after all.
काय गो
गोरी गोरी पोरी न मिरवते कावरी,
हीच काय गो
गोरी गोरी पोरी न मिरवते कावरी.
हीच पोरी लाईन देते मना बंदरावरी, अगं हीच पोरी लाईन देते मना बंदरावरी. योच काय को सुरतेला सोकरान मिरवते कवरा, योच काय गो सुरतेवाला सोकरा मिरवते कवरा, योच सोकरा लाईन देते.
आता दम लागला ना. ये बापूस बिचारा ही गोरी पोरी
गालन चाकली
सोन्याची, ही पोरी कोणाची? ए!
आईच कडका न बापूस कडका, ही जाडी पोरी कोणाची?
आहा!
आई कडकी बापूस कडका, ही जाडी पोरी कोणाची? ए गलन
सकली सोन्याची, ही पोरी कोणाची? ही पोरी कोणाची?
सोन्याची,
ही पोरी कोणाची? कम कम.
वाकडी तिकडी वाकडी तिकडी आंबोलीची घाट, वाकडी तिकडी आंबोलीची घाट.
आहा!
So fierce with her style. She talks that talk and walks that walk in her high heels with pride.
आता कुठे जायचं रंजिता? Ice palace.
Ice palace.
तर बर्फातून जायचं. आईस पॅलेस मध्ये चाललोय आता आम्ही. Ice palace.
ओवी पकडून पकडून चालू हा याच्यावरती आरामात पकडून.
हा.
हा ओवी काढ, त्यांचा फोटो काढ.
काढता येईल का?
त्या मी काढते, त्या मी काढते.
हा रे, खूप स्लिपरी आहे रे ओवी, खूप डेंजर आहे. रेलिंगला पकडून चालायचं आहे. ओवी बघ कशी चालते. ओवी, कसं वाटतंय?
Samantha, Samantha, 그녀가 정말 원하는 건 Samantha, Samantha, just to be
wow ज्योतिताई, स्वप्न पूर्ण झालं का?
स्वित्झर्लंडला आलेली आहे आणि आज माझं फ्लाय विथ रंजितामुळे माझं हे स्वप्न पूर्ण झालेले आहे. आज मी खूप खुश आहे. मी पुन्हा पुन्हा सांगेन, फ्लाय विथ
रंजिता. वाव, बघा स्नोफॉल होतोय.
ताई, काय हो, झोपल्या तुम्ही?
हो, आज मी स्वित्झर्लंडला आलेली आहे आणि माझं हे स्वप्न होतं की स्वित्झर्लंडला यायचं आणि ह्या बर्फामध्ये झोपायचं, हा बर्फ असा हातामध्ये घ्यायचा आणि असा उडवायचा. तर हे सगळं कशामुळे शक्य झालेलं आहे माहिती आहे का? हे फक्त आणि फक्त रंजिता ताई आणि रोहन दादामुळे झाले आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त फ्लाय विथ रंजिता.
<laughs> तर आम्ही आता आहोत टॉप ऑफ युरोप माउंट जुंगफ्रो, किंवा इथे म्हणतात उंगफ्रो, जे सायलेंट. आणि बघा बर्फ, बघा बर्फ, बघा बर्फ, बर्फ, बर्फ. <laughs> लहान मुलं झाले सगळेजण बर्फामध्ये येऊन. हे बघा,
사실은 다시 다칠까봐 두려워.
ही बर्फ.
사랑한다고 말하긴 참 어려워. Samantha, Samantha, she's got a sweet, sweet heart after all. She's got a
हे रंजिता, काय आहे?
साडी. मला इकडच्या स्नो मध्ये साडी नेसायची होती आणि स्नोफॉल पण छान मिळालेला आहे आणि मी साडी पण नेसली, घेऊन आले मी.
वा, मस्त.
म्हटलं जर जमली वाराणसीत तर नेसे.
चल
She's blonde, well she's fine, unapologetic and wild. Oh, she's loud in bed or not, always crazy about guys. 사람들은 모두 그녀를 몰라, and that is
हे बघा, हे येत नव्हते हा, म्हणजे स्वित्झर्लंडला यायचं नव्हतं. चला आता चला, उशीर झालाय.
चला चला. आणि फायनली आम्ही परत चाललेलो आहोत.
खूप छान झाली.
मजा आली.
आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्लायमेट प्रत्येक ठिकाणी खूप छान मिळालं.
आता चालायला नाही लागणार, आरामात जा. <laughs> बाय. हो मी कसं वाटतंय गंडोलामध्ये?
गंडोला.
गंडोला केबल कार मध्ये आता कसं वाटतंय?
사실은 다시 다칠까봐 두려워. 사랑한다고 말하긴 참 어려워. Samantha, Samantha, she's got a sweet, sweet heart after all. She's got a sweet, sweet heart after all. 급사랑에 푹 빠져버린 것 같아. Blue eyes, yeah. Hang on, oh honey, there's more. I love you, but I love me.